सॅपियन्स प्री प्रायमरी स्कूल, बालविकास विद्या मंदिर तसेच पायोनियर सेकंडरी स्कूलच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पथनाट्याद्वारे एका न जन्मलेल्या मुलीची व्यथा व्यक्त केली, स्वातंत्र्याविषयी विचार व्यक्त केले. योगेश्वरी शिक्षण संस्था संचलित सॅपियन्स प्री प्रायमरी स्कूल, बालविकास विद्या मंदिर तसेच पायोनियर सेकंडरी स्कूलमध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्या दरम्यान सॅपियन्स प्री प्रायमरी स्कूलमधील छोट्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषण व वेशभूषा करण्यात आली. इयत्ता सहावी ते सातवीतील बालविकास विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरीदरम्यान लेझिम नृत्य तसेच भाषणही केले आणि पायोनियर सेकंडरी स्कूल इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य सादर केले. तसेच नववीमधील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनावर आधारित स्वातंत्र्य कुठे स्वातंत्र्य पुन्हा स्वातंत्र्य हे पथनाट्य उत्तमरित्या सादरीकरण केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त डॉक्टर प्रिया भाले उपस्थित होत्या. संस्थेच्या सचिव प्रफुल्लता कुलकर्णी तसेच संस्थेच्या कोषाध्यक्ष मीनाक्षी कुलकर्णी उपस्थित होत्या. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका विद्या देशमुख तसेच माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा मानवतकर उपस्थित होत्या. इयत्ता नववीमधील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या पथनाट्याला संस्थेच्या सचिव प्रफुल्लता कुलकर्णी यांच्याकडून बक्षीस देऊन सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले. या पथनाट्याला मार्गदर्शन आशा अशोक मालटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंगाळे यांनी केले, तर भालेराव मॅडम यांनी आभार मानले.
विषय आहे हा सगळा. हात चिमुकले येथे धावती कष्टाने. माय मातीला मिळत राहणे ना मंजूर, ना मंजूर. माय मातीला मिळत राहणे ना मंजूर, ना मंजूर.
Breaking news, breaking news, breaking news. ऐका बातमी आजची छत्तीसपूरची वार्ता आपल्या सिटीकडून. जननी सुरक्षा योजना. प्रश्नांच्या भोकाग्यात सरकारी हॉस्पिटलात मुलीला जन्म देणाऱ्याला चौदाशे रुपयांचं दूध मिळतं. हे अनुदान घेऊन छत्तीसपूर जिल्ह्यात मुलीच्या बालमृत्यूच्या चौदा घटना नोंदवल्या गेल्या आहेत. स्त्रीभ्रूण हत्येचा हा एक प्रकार आहे. कॅमेरामॅन भावेश सोबत मी सिद्धी. पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन बातम्यांसोबत. Thank you.
माझ्या प्रेमळ आई, ह्या क्षणी मी खूप आनंदात आहे. देवाजवळ प्रार्थना करते की तूही या क्षणी खूप आनंदात असशील. पण मला कुठेतरी भीती आहे. तुझ्या गर्भात एका मुलीचा जीव आहे, म्हणून तू तू मला निर्दयपणे मारून टाकणार नाही ना? आई, आई, ऐकतीयस का माझं? आई, आई, कदाचित या जगात येऊन मी महान कार्य करून दाखवेल. या जगात येऊन मी महान कार्य करून दाखवेल. आई, मला वाचव. आई, मला वाचव. आई, तुझ्या अंगणात नाचायचंय, तुझ्या अंगणात जगायचंय, मला मोठे होऊन महान कार्य करायचंय. तू पण मला निर्दयीपणे मारू नको. आई, मला वाचव. आई, मला वाचव. पण तुला सांगून काय फायदा? बाबा, मला वाचवा. बाबा, मला वाचवा. मला निर्दयीपणे मारू नका. बाबा, मला वाचवा.
बघितलं, ही आहे स्वातंत्र्याची दुसरी बाजू. यांसारखी अनेक मुलं मुली स्वातंत्र्यासाठी लढतात. स्वातंत्र्य प्रत्येकासाठी आहे.
त्यास रंग किंवा आकार नाही.
देशातील द्वेष आणि हिंसाचार नष्ट करून
प्रेम आणि समजूतदारपणे आपले
उज्ज्वल भविष्य घडवण्याची आवश्यकता आहे.
चला तर एक सृजनशील भारत या स्वतंत्र दिनी घडवूया. जय हिंद. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.